खरा धर्म टिकवण्याचे काम श्रीक्षेत्र धर्मस्थळ संस्थेने केले. श्री परमात्मराज महाराज. कोगनोळीत वरद लक्ष्मी महापूजा कार्यक्रम संपन्न. धर्मस्थळ म्हणजे केवळ पूजा अर्चा नव्हे, तर जिथे माणुसकीला सर्वोच्च स्थान दिले जाते, दीनदुबळ्या, गरजू, शोषित, पीडितांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रत्यक्ष कृती केली जाते, तोच खरा धर्म होय, असे प्रतिपादन आडी मठाचे श्री परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी केले. श्रीक्षेत्र धर्मस्थळ संस्थेच्या वतीने कोगनोळी येथील मराठी शाळेमध्ये आयोजित श्री वरद लक्ष्मी महापूजा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. महाराज पुढे म्हणाले, चांगले आचार विचार जोपासून मानवकल्याणाच्या मार्गावर चालणे म्हणजे धर्म. गोरगरीब जनतेची सेवा, त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणे हेच खऱ्या धर्माचे लक्षण आहे. श्री वीरेंद्रजी हेगडे व हेमावतीजी हेगडे यांच्या पवित्र मार्गदर्शनाखाली ज्या स्थळी मानवकल्याणाचे कार्य अविरत सुरू आहे, तेच खरे धर्मस्थळ असून श्रीक्षेत्र धर्मस्थळ संस्थेने धर्म टिकवण्याचे मोठे कार्य केले आहे, असेही त्यांनी नमूद केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी संस्थेमार्फत बचत गटांच्या माध्यमातून उद्योग व्यवसायासाठी दिली जाणारी मदत लाभार्थ्यांनी प्रामाणिकपणे योग्य ठिकाणी वापरून आपल्या कुटुंबाची आर्थिक उन्नती साधावी, तसेच संस्थेची परतफेड वेळेवर करावी, संस्थेच्या जनकल्याणकारी कार्यासाठी लागेल ती मदत आम्ही करू, असेही ते म्हणाले. स्वागत व प्रास्ताविक निपाणी योजना अधिकारी एच मंजुनाथ यांनी केले. चिकोडी जिल्हा निर्देशक विठ्ठल सालियान व मनाली माने यांनी संस्थेच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी दत्तगुरू संस्थेचे चेअरमन सचिन खोत, निलेश खोत, देवांश अनाथ आश्रमचे संस्थापक अमर पोवार, कोगनोळी ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई खोत, सदस्या स्वाती शिंत्रे, राजगोंडा पाटील, बाळासाहेब कागले, उमेश पाटील, कुमार पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ व महिला उपस्थित होते. कुर्ली वलय पर्यवेक्षक अनिल दावणे यांनी आभार मानले.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.